नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुजित, तुम्ही पाहत आहात Krushi Vision.
ज्या वेळेला मथुरेमध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला तर त्या ठिकाणी वसुदेवांनी त्यांना त्या ठिकाणावरनं गोकुळामध्ये नेऊन घातलं आणि गोकुळामध्ये नेऊन घातल्यानंतर ज्या टायमाला भगवान श्रीकृष्ण जसे जसे मोठे होत होते ते गोपाळांच्या बरोबर खेळत होते. गोपाळांच्या बरोबर खेळत असताना त्या ठिकाणी त्यांनी काय केलं तर ते दुधाची आणि दह्याची आणि लोण्याची आणि खाव्याची त्या ठिकाणी चोरी करायची. आणि ते काय करायचे तर ती चोरी केलेली जी आहे तर ती त्या गोपाळांना खाऊ घालायची. त्याच्या पाठीमागचा एकच उद्देश होता, चोरी करणे हा निश्चितपणाने त्या ठिकाणचा उद्देश नव्हता. त्याची गोष्ट एक होती की गोकुळामध्ये कमवलेलं दही दूध जे होतं ना तर ते त्या कंसाच्या मथुरेमध्ये जायचं आणि तिथली जी काही दानव मंडळी होती, ही जी काही राक्षस मंडळी होती, तर ही मंडळी त्या ठिकाणी धष्टपुष्ट व्हायची गोकुळच्या दुधावरती. आणि म्हणून त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी एक गोष्ट पहिली केली की अगोदर हे जे आपण स्वतः उत्पादित केलेलं जे चांगलं निर्भेळ निर्विष अन्न आहे, जे दूध होतं, जे दही होतं, तर हे अगोदर आपल्या शेतकऱ्यांना आपल्या लोकांना खाऊ पिऊ घातलं, त्यांना धष्टपुष्ट केलं, मजबूत केलं आणि त्याच्यानंतर ते मथुरेमध्ये त्या ठिकाणी गेले. आणि तोच कन्सेप्ट या ठिकाणी मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो किंवा माझी जी लोकल लोक आहेत इथली सगळी, तर यांना हा कन्सेप्ट मी सांगू इच्छितो की जी गोष्ट माझ्या राष्ट्रामध्ये उत्पादित झालेलं सगळ्यात चांगलं अन्न जे निर्वेळ निर्भी निर्विष आहे, निर्भेळ आहे, सात्विक आहे, शुद्ध आहे, जे आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे, जे आध्यात्मिक दृष्टीने अतिशय पवित्र आहे, या पवित्र भूमीमध्ये उगवलेलं आहे, तर हे पिकवलेलं अन्न हे माझ्या स्थानिक लोकांना अगोदर खाऊ द्या आणि नंतर जे शिल्लक राहील तर त्याच्यावरती आपण पुढचा विचार करूया.
आधुनिक जगाच्या मागे न लागता आपली जी परंपरागत शेती आहे त्या पद्धतीने जर गेलं आणि यामध्ये महिलांचा सहभाग शंभर टक्के शंभर टक्केमधला नव्वद टक्के महिलांचा सहभाग तर आहेच ग्रामीण भागामध्ये, पण जर उच्च शिक्षित महिला, क्वालिफाईड महिला या क्षेत्रामध्ये आल्या तर आपल्या शिक्षणाचा उपयोग करून ती महिला त्या कुटुंबाला किंवा त्या गावाला किंवा त्या समाजाला फार मोठं करू शकते. तिच्यात तेवढी ताकद आहे, कारण स्त्री ही खूप मोठी, स्त्रीमध्ये खूप मोठी शक्ती आहे. आणि हे करत असताना फक्त आधुनिक गोष्टींकडे न जाता आपल्या ज्या जुन्या परंपरा आहेत, शेती संलग्न जे व्यवसाय आहेत त्याच्यावरती जर महिलांनी याच्यामध्ये जास्त सहभाग घेतला तर शेती व्यवसायाला चांगले दिवस यायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आपलं आपण ज्या कुठल्या क्षेत्रात काम करतोय तिथं शेती संदर्भात संलग्न करून देणारे बऱ्याचशा महिला मला स्वतःला भेटलेल्या आहेत, ज्या पुण्यामध्ये चांगल्या शासकीय अधिकारी आहेत ज्यांनी मला सहकार्य केलेलं आहे. आणि ह्या एकमेकांना महिलांनी जर असा सपोर्ट केला तर याच्यात खूप मोठी संधी आहे, खूप मोठं क्षेत्र आहे. कारण शेती हे क्षेत्र खूप खूप काम करण्यासारखं आहे. आज मी गेली कित्येक वर्ष शिकते, पण रोज एक नवीन काहीतरी शिकायला मिळतंय आणि यातून खूप मोठी प्रगती होऊ शकते, गावाची होऊ शकते, कुटुंबाची तर होतेच, पुढच्या पिढीची होते. जी महिला चांगली कार्यक्षम आहे त्यामुळे तिचं घडणारं पुढचं कुटुंबही खूप चांगलं घडतं, त्यांच्या मुलांना त्या लेवलचे संस्कार मिळतात.
आणि त्याच पद्धतीने ती पुढची पिढी पण काम करते, कारण त्यांना ते तेव्हापासूनच दिसतं, लहानपणापासूनच मुलांना दिसतं की आपले आईवडील काय करतायत आणि आपण काय केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी इंटरलिंक करून एक चांगला समाज, एक चांगली पिढी आपण घडवू शकतो, जी देशासाठी फार गरजेची आहे.
सामाजिक आयुष्य जगत असताना जर आपण प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या कुटुंबासाठी आपण जेवढा प्रयत्न करतो तेवढाच थोडासा हलकासा प्रयत्न जर आपण आपल्या गावासाठी केला तर आपलं कुटुंब हे आपलं गाव आणि आपलं गाव हेच आपलं कुटुंब होऊ शकतं. अगदी म्हणजे छोट्या गोष्टीमध्ये छोट्या गोष्टीमधून मोठी गोष्ट पाहिजे म्हणून अवघे विश्वची माझे घर, माझे माऊली म्हणतात, माझे नाथबाबा म्हणतात, माझे सगळेजण जे माझे पारमार्थिक लोक आहेत ते सगळेजण म्हणतात. म्हणून मी माझ्या सोशल ऍक्टिव्हिटीजमध्ये किंवा माझ्या सामाजिक हालचालीमध्ये अनेक गोष्टी मी कायमस्वरूपीच्या करत आलो. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कुठली असेल ना तर पाणी वाचवा. पर्यावरणाचा सगळ्यात मोठा समतोल जर ठेवायचा असेल तर अगोदर आपला पाणी वाचवणं गरजेचं आहे. आणि पाणी वाचवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे पाणी उपलब्ध करण्याच्या कुठल्याही मशीन नाहीत, त्या कधी भविष्यामध्ये तयारही होऊ शकत नाहीत. त्यासाठी एक काम करावं लागेल. हा जो माझ्याकडे डोंगर परिसर आहे, हा एवढा मोठा डोंगर परिसर आहे, या डोंगर परिसरामध्ये जवळपास साडेआठशे हेक्टरच्या आसपास मला माझा वन म्हणजे फॉरेस्ट लाभलेला आहे. आणि या फॉरेस्टमधून माथा ते पायथा म्हणजे माथ्यापासून जर मी पाणी अडवायला सुरू केलं तर डोंगर उतारावरून हे अशा पद्धतीचं जे पाणी खाली येणार आहे तर हे पाणी जर माझं अडवले गेलं तर हे पाणी हळूहळू हळूहळू माझ्या जमिनीसाठी मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाईल. आणि हे जर थांबलं तर मग त्याच्यामधून माझा गाव पाण्यासाठी समृद्ध होईल. एक बाब. दुसरी बाजू, माझ्या भूमीचं आरोग्य, जर माझ्या शेतीचं आरोग्य जर मी सुदृढ ठेवलं आणि हे ठेवण्यासाठी काय करावं लागेल की मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची लागवड त्या ठिकाणी करावी लागेल, जेणेकरून जर मोठ्या प्रमाणामध्ये पडणारे जे उन्हाळ्याचे दिवस आहेत या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माझ्या जमिनीत जर मोठ्या प्रमाणात धूप नाही झाली तर माझी जमीन ही अधिक उपजाऊ होईल. म्हणून माझ्या भूमीची त्या ठिकाणी हे केली, वाट केली. म्हणजे पहिल्यांदा निसर्गाचं संवर्धन केलं. त्यानंतर शासकीय योजना ज्या अनेक मोठ्या प्रमाणात मी सरपंच असताना माझ्या कार्यकाळामध्ये ज्या अनेक मोठ्या योजना आहेत तर योजना माझ्या गावासाठी मी आणल्या. जलजीवन मिशन सारखी मोठी योजना माझ्या गावामध्ये घेऊन आलो, ज्याच्या जेणेकरून तेरा किलोमीटरवरून माझ्या गावाला शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळेल. दुसरी गोष्ट, अनेक रस्त्यांचं जाळं हे निश्चितपणानं आपण या ठिकाणी उभा केलेलं आहे. अनेक माता भगिनींचे प्रपंच त्या ठिकाणी आपण तंटामुक्तीच्या माध्यमामधून सोड म्हणजे उभे करून दिलेले आहेत. अनेक माता भगिनी त्या ठिकाणी अतिशय आनंदाने येतात. दीपावलीच्या दिवशी मला कमीत कमी शंभर दोनशे साड्या भाऊबीजेच्या दिवशी मला द्यायला लागतात. म्हणजे तेवढ्या माता भगिनी ह्या माझ्या घरामध्ये निश्चितपणाने येत असतात. राखी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तीच परिस्थिती असते. अशा प्रकारचं एक काम केलं. अनेक शासकीय अधिकारी जे काम करतात तर त्यांच्या पाठीमागं त्यांना जर ते योग्य काम करत असतील तर त्यांना अप्रिशिएट करण्याचं काम आपण करतो, परंतु ते जर कुठेतरी कुचारपणा करत असतील किंवा जाणीवपूर्वक ते काम करण्यासाठी कुठेतरी हाताकडे पाहत असतील तर त्यांना आपण नीटनेटक्या मार्गावरती चालण्याचं सुद्धा आपण काम त्या माध्यमातून केलेलं आहे.
ग्रामपंचायतीच्या माध्यमामधून आपण काम करत असताना किंवा सामान्य स्थितीमध्ये काम करत असताना दारूबंदी असेल, गुटखाबंदी असेल, याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम केलेलं आहे. कुऱ्हाडबंदीसारखा मोठा विषय आपण त्या ठिकाणी निश्चितपणाने केलेला आहे. जलसाठे साठवण्यासाठी अनेक ठिकाणी नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. कोल्हापुरी पद्धतीची बंधारे आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केलेलं आहे. मोठ्या प्रकारचे वृक्ष लागवड रस्त्याच्या दुतर्फी बाजूने, म्हणजे येताना आता तुम्ही पाहिलं असेल की रस्त्याच्या दोन्ही बाजूने जर पाहिलं तर तुम्हाला माझा गाव हा समृद्धीने दिसतो. माझ्या गावाच्या शिवेवरती आल्याबरोबर तुमच्या एक गोष्ट लक्षात येऊन जाईल की आपण gundegaonमध्ये घुसलेलो आहोत, कारण त्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपण रस्त्याची झाडांची लागवड केली, अतिशय चांगल्या प्रकारची झाडं आपण त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे धार्मिक संरक्षण आपलं व्हावं, आपल्या पिढींचा आपल्या संस्काराचा वारसा पुढे चालावा यासाठी अनेक मंदिरं जी आहेत त्याची उभारणी नुसती करून आपण थांबलेलो नाही, तर त्याच्यावरती चांगल्या प्रकारचे धार्मिक उपक्रम आपण निश्चितपणानं घेण्याचं काम केलेलं आहे. अगदी पहाटे काकड आरती असेल, त्या ठिकाणी हरिपाठ असेल, त्या ठिकाणी <coughs> तुमची भजनाची कार्यक्रम असतील, तुमची वेगवेगळे कीर्तनाचे कार्यक्रम असतील, ह्याच्या माध्यमातून आपण ते करत आहोत. सामाजिक सालोखा राखण्यासाठी आपण हिंदू मुस्लिम या दोन्ही समाजांना त्या ठिकाणी दीपावलीमध्ये मुस्लिमांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्या ठिकाणी त्यांचा ईद असेल तर आपण त्यांच्याही घरी जायचं, अशा प्रकारचं एक सामाजिक सालोखा देखील राखण्याचं काम आपण केलेलं आहे. माझ्या गावामध्ये अनेक प्रकारची जी काही तंटे इतके दिवसाची पडलेली होती, तर पोलीस प्रशासन असेल, त्या ठिकाणी गावची गावकी असेल, चावडी असेल, यांना आपण सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी एकत्र बसवलेलं आहे. शिक्षणाच्या माध्यमातून माझ्या गावामध्ये आपण शिक्षणासाठी स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी पुस्तकाची व्यवस्था आपण उभा करून देऊन लेक्चर अधिक लेक्चर घेण्यासाठीचे देखील शिक्षकांची व्यवस्था केलेली आहे. माझ्या गावामध्ये प्रा-, प्राथमिक शिक्षणासाठी अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार शिबिरं त्या ठिकाणी उन्हाळ्याच्या काळामध्ये आपण घेण्यासाठी आपण तेही करतो आहोत. आणि आपली प्रश्न ही वरच्या लेवलपर्यंत मांडता यावीत यासाठी अनेक प्रकारची आपण, अ, लोकांना सहकार्य करतो, अजून लोकांना, अ, पुढे जाण्यासाठी मदत करतो. अशा प्रकारचे एक ना अनेक सोशल काम आपण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपलं उच्च स्थान दाखवून दिलेलं आहे. अगदी अंतराळापर्यंत महिला पोहोचलेल्या आहेत. तसंच आपण जे म्हणतो की ग्रामीण भागामध्ये आजही कुटुंबाचा आणि त्या घराचा भक्कम आर्थिक आधार म्हणजे महिला आहेत. जेव्हा होम डिलिव्हरीजमध्ये आम्ही काम करतो पुण्यामध्ये, आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा जेव्हा ऑर्डर पोहोचतात तेव्हा अगोदर आम्ही महिलांना कलेक्शनसाठी जेव्हा मी फोन करते तर त्यांना एक समाधान वाटतं की संपूर्ण शेतकरी गटांना महिलांना स्वतःचा रोजगार तर दिलायच, त्याचबरोबर त्यांना एक हक्काची जागा दिली की आज मी मसाला बनवलाय, आज मी पापड बनवलाय. माझ्याकडं स्वतःहून महिला घरी येतात आणि मला सांगतात की हे प्रोडक्ट आहेत ताई, आपल्याला याचं काय करता येईल. जेव्हा उन्हाळ्यामध्ये महिलांना काही काम नसतं तेव्हा ते उन्हाळी काम करून आहे ना त्यांना मी दोन रुपये देण्याचा नक्कीच प्रयत्न करते. मी त्यांना सांगते की तुम्ही पारंपरिक पद्धतीने हे सगळं करण्याचा प्रयत्न करा आणि शुद्ध पद्धतीने, उगाच काहीतरी बनवून द्यायचंय म्हणून देऊ नका. अगदी गावरान लोणचं असेल जे आपण माठामध्ये बनवतो, ज्या गोष्टी संपत चालल्यात ते देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. आणि ह्यामध्ये आजपर्यंत तर आम्ही लोणचं, पापड, वाळवणी पदार्थ दिलेलेच आहेत. याच्यातून महिलांना एक चांगला रोजगार उपलब्ध झालेला आहे. दोन रुपये त्यांना त्यांच्या समाधानासाठी मिळतात आणि संपूर्ण शेतकरी गटाचा जो काही टर्नओव्हर होतो त्याची दोन टक्के रक्कम तर ह्या गटाच्या वरतीच खर्च केली जाते, ज्याच्यामधनं महिला महिलां ज्या मुली आहेत त्यांची लग्न, काही मुली चांगल्या शिकतायत, काही मुलं शासकीय सेवेत रुजू झालेत, त्याच्यासाठी शेतकरी गट नेहमी मदत करतो आणि असंच मदत करत जाईल. या संदर्भात बऱ्याचशा बरेचसे संपर्क येतात, मला इन्क्वायरीज येतात की मॅडम तुम्ही खरंच खूप चांगलं काम करताय आणि ह्या सगळ्या संपर्कातून आज तुमची आणि माझी सुद्धा ओळख झाली, त्यामुळे हे सगळं सांगताना फार आनंद होतोय.
भेटूया पुढील एपिसोडमध्ये नवीन विषयासोबत.